मी माझं नाव विजय गोविंद शिरवले. मी अ, अंबरनाथ नगर परिषद अंबरनाथ येथे सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत आहे. आणि अ, आतापर्यंत जो मी इथून ड्युटीवर जॉईन झालो त्या दिवसापासून आपल्या अंबरनाथ नगर परिषदेमध्ये जेवढे वाचनालय नगरपालिकेतर्फे चालवले जातात, म्हणजे गोरगरीब अ, जे विद्यार्थी आहेत त्यांना अभ्यासासाठी उपयुक्त सुविधा, पैसेवाले म्हणजे श्रीमंत लोकांची मुलं ही कुठेही जाऊन पैसे असले पेड असलेल्या वाचनालयामध्ये अभ्यास जाऊन करू शकतात. तर अशा ठिकाणी आमच्या सुरक्षा ड्युट्या लागायच्या माझ्याकडे आणि त्या लोकांशी माझा कॉन्टॅक्ट यायचा, अ, संवाद व्हायचा. म्हणजे बोलतात ना, संग संगतीचा परिणाम बोलतात, त्या हिशोबाने माझं पण अ, मी इथून जॉईन झाल्यानंतर मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आणि ग्रॅज्युएशन कंप्लीटनंतर त्या वाचनालयामध्ये ड्युटी करता करता त्यांच्याशी संवाद ठेवता ठेवता माझ्यामध्ये जी एनर्जी निर्माण झाली, उत्तेजना निर्माण झाली आणि हिंमत निर्माण झाली. त्यानंतर मग मी सी ई टी परीक्षा दिली. सी ई टी परीक्षा देऊन अ, त्यानंतर त्याच्यामध्ये रँकप्रमाणे तीन कॉलेज सिलेक्ट करायला लागतात. तीन कॉलेज सिलेक्शन केल्यानंतर त्या तीन कॉलेजपैकी एक अ, विद्याप्रसारक मंडळ किन्हवली या ठिकाणी माझा या कॉलेजला माझा नंबर लागला एल एल बीसाठी. आणि ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तीन वर्षे अ, चा एल एल बी कोर्स असतो आणि बारावीनंतर जर केला आपण तर तो पाच वर्षाचा असतो. तर माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं होतं. त्यानंतर मी तो सी ई टी कोर्स देऊन आणि मग त्याच्यानंतर मी ॲडमिशन घेतलं सिलेक्शनप्रमाणे. तीन आता तीन चार दिवसापूर्वी माझा अ, जे सहा सेमिस्टर असतात तीन वर्षासाठी, ते सहाव्या सेमिस्टरचा माझा रिझल्ट आला आणि अशा प्रकारे माझं पूर्ण तीन वर्ष पूर्ण होऊन माझं एल एल बी हे कंप्लीट झालेलं आहे आणि सिक्स्टी फोर पर्सेंट मला पडलेले आहेत याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये माझ्या याच्यामध्ये माझे सुरक्षा अधिकारी भोये साहेब, भोर साहेब, आमचे अ, धुमाल साहेब, त्याचबरोबर मागचे अ, आपले मुख- मुख्याधिकारी रसाल साहेब, कारण यांनी जे वाचनालयाची सुविधा निर्माण केली, मला जसा वेळ भेटेल त्या त्या वेळेमध्ये मी जाऊन वाचनालयामध्ये जाऊन अभ्यास करायचो आणि त्या त्या मुलांशी माझा संवाद झाल्यामुळे मला ते आतू अजून उत्तेजना निर्माण व्हायच्या आणि आपले जे पत्रकार बंधू त्यांचं काही मार्गदर्शन मिळायचं, आयरे साहेब झाले, अ, अशा प्रकारे अनेक चांगल्या चांगल्या लोकांशी कॉन्टॅक्ट होऊन आणि ज्या ज्या वाचनालयामध्ये जी मुलं अभ्यास करायची ती किती मुलं, काही मुलं गव्हर्नमेंटमध्ये चांगल्या चांगल्या पदाला अ, अ, नियुक्ती झालेली आहे त्यांची. त्या कारणाने अजून माझ्या मला ती प्रेरणा निर्माण झाली. पुढचं पाऊल अ, आता साहेबांशी साहेबांचे आणि सर्व माझ्या सुरक्षा कर्मचारी यांच्या सहकार्याने मला जसा वेल नियोजन करून वेल काढून मी त्याचा पुढे प्रॅक्टिससाठी प्रयत्न करून पुढच्या पण त्यानंतर पुढची पण मी मला इच्छा आहे पुढे शिकायची, त्यासाठी पण मी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यासोबत माझ्या घरून मला भरपूर सपोर्ट भेटला. आणि त्याशिवाय माझे वडील हे ज्यावेळेला सातवीला मॅट्रिक परीक्षा असायची त्यावेळचे मॅट्रिक दहावी झालेले, शिक्षण झालेले, त्यांच्याकडून जास्त उत्तेजना मला भेटली. आणि माझे सांगायला मला आवडेल की माझे वडील दोन्ही पायाने हँडिकॅप असून त्यांनी त्यावेळेला एकोणीसशे सेहेचाळीसचा जन्म असून त्यावेळेला जुनी मॅट्रिक परीक्षा पास झालेले होते. त्यावेळेला सातवीला शिक्षक होता, शिक्षक व्हायला पात्रता होती. माझ्या आता एल एल बीचा जो अभ्यास होता या तीन वर्षाचा अभ्यास वकिलीचा, ते कायद्याचा अभ्यास हा कोणी हे ज्ञानाचा सागर आहे. कायद्याचा अभ्यास म्हणजे आपण जे शाळेमध्ये शिकतोय त्या कुठल्या लाईफमध्ये आपल्याला पुढे कुठल्याही जास्त करून उपयोगाला येत नाही, म्हणजे शंभर टक्के उपयोगाला येत नाही, एक दहा वीस टक्के. पण हे जे कायद्याचा अभ्यास आहे आपण मरेपर्यंत आपल्याला ते कधी न संपणार आहे आणि ते शेवटपर्यंत आपले जे लेखणीचा कायदा आहे म्हणजे बोलणं एक जर आपण बोलायला गेलं तर प्रथमतः मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मला त्यांचा अभिमान आहे आणि त्यांचे मी खूप धन्यवाद मानेल की त्यांच्यामुळे जी घटना तयार झाली आणि त्या घटनेचे शिल्पकर्ते असल्याकारणाने अनेक असे कायदे पण कायदे तयार झाले आणि सर्वसामान्य माणसाला त्या कायद्यामुळे न्याय मिळाला आणि ते न्याय मिळावा म्हणून ह्या कायद्याच्या अभ्यासानुसार, या तीन वर्षाच्या अभ्यासानुसार मी महाराष्ट्रातील आपले हे खाकी वर्दीच्या लढ्याला एकोणीसशे सत्त्यापासून त्या लढ्याला जो संघर्ष होता निळ्या वर्दीचा सुरक्षा रक्षण, त्यासाठी मी कायद्याच्या त्याच्याप्रमाणे अभ्यासानुसार प्रयत्न केला आणि एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील पंधरा जिल्ह्यातील सुरक्षा रक्षकांना खाकी वर्दी ही मिळवण्यासाठी आमच्या शहापूर मुरबाड ग्रुपतर्फे संघर्ष करून आणि इतर सहकारी संघटनांच्या प्रयत्नाने हा न्याय मिळवून दिला आणि खाकी वर्दी एक मे पासून कामगार मंत्र्यांनी परिधान करण्यासाठी परवानगी दिली. नाही, आता माझं वय आता छत्तीस सदोतीस वर्ष रनिंग चालू आहे आणि मी प्रत्येक विद्यार्थ्यांना किंवा प्रत्येक जे शिक्षणदार आहेत, भले परिस्थिती कशी असतो, परिस्थिती अवलंबून आहे, आपल्यामध्ये जी उत्तेजना आहे, आपल्यामध्ये जी क्षमता आहे, त्यांनी प्रत्येकाने मनो मनापासून अभ्यास करून आपण कुठलीही इच्छा मनापासून संघर्ष केला तर आपण कुठलेही ध्येय मिळवू शकतो. त्याला थोडीफार अड अडीअडचण येईल, पण त्या अडीअडचण मात करून आपण संघर्ष प्रत्येकाने केलाच पाहिजे. आपल्याला जर ध्येय गाठायचं असेल तर संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही.